तिसऱ्या आघाडीने शेतकरी शेतमजूर कष्टकरी वंचित यांची आघाडी एक तयार करू तर तिसऱ्या आघाडीने आमची पहिली आघाडी नाही यांच्या बाकीच्या नंतरच्या आघाडी आहे मग पण तुम्ही आता असं हो म्हटलं की मी महायुतीमध्येच आहे तर मग तिसऱ्या कुठं म्हटलं कर... मी महायुतीमध्ये आहे कोण म्हटलंय आम्ही महायुतीला पत्र देणार आहोत त्याच्यामध्ये शेतकऱ्यांचे मुद्दे दिव्यांगांचे मुद्दे आणि युवतीनं जर ते कबूल केल्याने घोषणा केली तर माझी सीट बच्चिक आमदार की लढणार नाही ते युतीला देणार माझी स्वतःची जर आमच्या मागण्या पूर्ण केल्या तर लढायची काय गरज आहे मग तुम्ही निवडणूकच लढणार त्यांनी घोषणा केली तर काय आमच्या पेरणीच्या कापणीपर्यंत सगळे काम एमआरएस मध्ये झाले पाहिजे पन्नास टक्के नफा धरून भाव जाहीर केला पाहिजे दोन पैकी एक तरी काहीतरी केलं पाहिजे दिव्यांगांना सहा हजार रुपये महिना तुमच्या शिक्षण आणि आरोग्य ही जी विषमता वाढत चाललेली आहे त्या विषमतेमध्ये जसं शिक्षण शिक्षणामध्ये असू दे, शिक्षयन, दे का आरोग्यामध्ये ही क्षमता आणणं गरजेचं आहे जिथं कलेक्टरचं पोट्ट शिकायला जाईल तिथं गरीबाचं मजुराचं सुद्धा कामावर गेलं तिथं शिकू शकलं पाहिजे या सगळ्या मागण्या घेऊन आम्ही अठरा प्रकारच्या मागण्या त्यांना देणार आहोत आणि ते जर मान्य केलं तर बच्चूकडू आमदारकीच लढणार नाही कधी मान्य करून घोषणा केल्या पाहिजे कोणाला जागा सोड सोडणार मग अचलपूर मतदारसंघात मला माझं काय म्हणणं आहे मी जागा सोडणार ना त्यांनी कोणाला सोडायचं ते थे, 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 ते ठरवणार कधीपर्यंत होईल सगळे हे आता आम्ही एकोणीस तारखेला निवेदन देऊ हो जरांगी देखील राजकारण आहे दे तेथील अशी चर्चा आहे जरांगीसोबत तुमची अनेकदा चर्चा आहे आहेत विरुद्ध मराठा आरक्षण ते जर सोबत सोबत आणि जनांगीन असंही म्हटलं की जर आमच्या मागण्या मान्य झाल्यानंतर दोनशे अठ्ठ्याऐंशी सीटा पाळण्याचा मला असं असं वाटतं का या सगळ्या सगळ्या आम्ही तारखेला आगस्टला संभाजीनगरला एक मोठं संमेलन आणि वैध मोर्चा घेतलेला आहे त्या आंदोलनानंतर आम्ही कोणासोबत बोलायचं काय बोलायचं या संदर्भात निर्णय घेतो जनांगीने आता सरकारला अल्टीमेंट दिला आहे की जर आज सगळे सोयरे संबंध संदर्भात जर भूमिका घेतली तर उद्या आमचं पाऊल वेगळं असणार आहे ते ते त्यांचा ते विषय आहे त्यांनी कोणतं वेगळं पाऊल टाकावं काय करावं ते जरांगे पाटलांचा विषय आहे हो सोबत येऊ शकतात जरांगे सोबत पद्धतीनं बाकी दरतरवर मी कधी बोलत नाही मी काय म्हटलंय नऊ ऑगस्टला आम्ही पहिले आमचं मोर्चा विभागीय आयुक्त संभाजीनगरला काढणार त्यानंतर आम्ही समोर कशा पद्धतीनं जायचं ते ठरवू तो आत्ता झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीची एकजूट दिसली परंतु काल जी विधानपरिषद निवडणूक झाली यामध्ये काँग्रेसची मतं फुटलेली हो सहा ते सहा ते फार अगोदरच फुटलेली आहे आणि मला असं वाटतं का त्याचं सहनिशा झालं पाहिजे काँग्रेसमध्ये राहून काँग्रेसचे जर उमेदवार ते पाळत असेल तर ही बंडखोरी काँग्रेससाठी काही चांगली नाही आहे तर त्यांचा निर्णय त्यांनी काय करावा हो त्याचं भाऊ जे आमदार आता फुटलेले आहेत क्रॉस व्होटिंग केलेलं आहेत ते काँग्रेस सोडू शकतात का काय मला वाटतं त्या हिशोबानेच ते, ते फुटले असणार ना त्यांना ते माहीत होतच मतदान कोणाला केलं हे तर सरळ स्पष्ट माहीतच होते ना ते काँग्रेस सोडू शकतात भविष्यात ते सोडली पाहिजे याच्यासाठी त्यांनी केलं असं सर्व आहे त्यामध्ये अठ्ठेचाळीस पॉईंट सात टक्के लोकांनी महाविकास आघाडीला विधानसभेत मतं होत नाही एकदम बोगस सर्वे आहे तुम्ही जे अगोदर लोकसभेला अगोदर सर्वे दाखवले होते ते साप खोटे ठरले एक पर्सेंट खरा ठरला नाही तुम्ही दहा लोकांना विचारता आणि तुमचा सर्वे अठ्ठेचाळीस पर्सेंटवर हो येते अतिशय मूर्खपणा आहे असे सर्वे करण्यावर पाबंदी घातली पाहिजे मी त्याचा रिपोर्ट पण देणार आहोत जिल्हा नियोजनची बैठक झाली त्यामुळे एकशे अठ्ठावन्न कोटीचा निधी अखर्चित आहे कारण का पालकमंत्री नियमित नाही आपल्याला त्यामुळे एकशे अठ्ठावन्न कोटी विकास कामावर परिणाम झाला एक तर आचारसंहिता मदत होती ते एक कारण असलं पाहिजे आणि दुसरं पालकमंत्र्यांनी जर कसं आहे खरी स्थानिक इतर युतीमध्ये जे परिणाम दिसले का या राज्यानं सत्तर पंच्याहत्तर वर्षात राज्यमंत्री पाहिले हे पहिलं पाच वर्ष अडीच वर्ष असं इथं राज्यमंत्री गायब आहे ते किमान हेरिंग घ्यायचे त्याचे निकाल लावायचे लोकांची समस्या सोडायचे पालकमंत्री किल्ल्यातलं राहिलं तर किमान त्याच्यापर्यंत लोक जायचे आता पालकमंत्रीला पाहायचं जसं निवेदन द्यायचं नंतर कोल्हापूरला जावं लागतं किंवा पुण्याला जावं लागतं आणि इथंच मार खाल्ला ना महायुतीनं ठीक आहे